माझं नाव श्रेयस संजयराव बकाले, राहणार शिरसगाव मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा Amravati. राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेकरिता माझा विषय डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्नातील भारत. भीमाईच्या पोटी जन्मला भीमरत्न, भीमाईच्या पोटी जन्मला भीमरत्न, म्हणून उद्धार झाला शूद्र महार आणि बहुजनांचा, म्हणून उद्धार झाला शूद्र बहुजन आणि महारांचा. डॉक्टर babasahebambedkar हा एक विषय किंवा विचार नसून तो एक ज्ञानाचा महार साठा आहे, ध्यानाचा अमाप महार साठा आहे, ध्यानाचा अमाप महार साठा आहे. डॉक्टर babasahebambedkar हा बोलण्याचा एक छोटासा विषय नसून तो ऐकण्याचा आणि पाहण्याचा, अंगीकारण्याचा एक महान खंड आहे. भारत, त्यांनी सांगितलं की भारत हा एक भूमीचा खंड नाही, येथे अनेक जाती, धर्म, पंथ, वेशभूषा करणारे, बोलीभाषा बोलणारे लोक आहेत. त्यांना एकत्रित करण्याची शक्ती ज्या भारताच्या संविधानात आहे, अशा लिहिण्याची क्षमता हे एका माणसानं बाळगली म्हणजे डॉक्टर babasahebambedkar. यांच्या स्वप्नातील भारत हा जातीभेद मुक्त असावा, स्त्री शिक्षणाच्या अभावी मागासलेला नसावा, विज्ञानवादी असावा. त्याच्यातला एकच विषय मी स्पष्ट करणार आहोत, तो म्हणजे स्त्री शिक्षण. डॉक्टर babasahebambedkar यांचे गुरु होते महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी स्वतःच स्त्री शिक्षणाला पेटून उठले होते. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांना शिक्षित केलं. प्रथमतः त्यांनी घरातूनच सुरुवात केली आणि त्यांनी त्यांच्या पत्नीला स्त्री शिक्षणाची ओढ लावली. त्यांच्याच पाऊलखुणा जपत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्याच पुढील कार्यासाठी त्यांनी सुरुवात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्रीला केवळ चूल आणि मूल एवढ्यापुरतं नाही, तर ते सुद्धा पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून भारतातल्या प्रत्येक त्या कामासाठी सक्षम आहे किंवा या जगातल्या प्रत्येक त्या कामासाठी सक्षम आहे. आज आपण बघू शकता त्या संविधान लिहिण्याच्या भरोशावर आज देशाच्या महामहिम राष्ट्रपती एका ऑथर बॅकवर्ड क्लासमधून येतात, ज्याला ST म्हणतात. ज्या आदिवासींना तर बरंच बरं इथल्या बहुजनांना, शूद्रांना आणि महारांना जिथे जाण्याची परवानगी नव्हती, तिथे आज एका आदिवासी जमातीतल्या स्त्री म्हणजेच आपल्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या आज देशाच्या प्रथम नागरिक आहे. एवढी शक्ती त्या संविधानात आहे, असं संविधान लिहून ठेवलं ते आपल्या बाबासाहेबांनी. बाबासाहेबांच्या एक अंगीकारण्याची शक्ती आहे, ज्याने संविधान वाचलं तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, ज्याने वाघिणीचं दूध म्हटलंय शिक्षणाला डॉक्टर बाबासाहेबांनी वाघिणीचं दूध म्हटलंय, जो प्यायला तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. अख्खं मला सध्या तसं वाटतं. आज की दुसरं संविधान म्हणजे काय? संविधान असं आहे की ज्याच्यातून एका गरीबातल्या गरीबातल्या ज्याला शक्ती नाही, मात्र शिक्षण त्याला अशी शक्ती देऊ शकते की ते अमाप शक्ती आहे. नुसतं अंगातलं बळ कामाचं नाही, तर लेखणे हाताला दिलेली लेखणीची शक्ती सुद्धा माणसाचं भविष्य बदलू शकते. डॉक्टर बाबासाहेब म्हणतात, जर आकाशातले सूर्य, ग्रह आणि तारे जर माझं भविष्य बदलू शकले असते तर माझ्या हाताला दिलेलं बळ आणि माझ्या मनगटात दिलेला जोर काय कामाचा. असं सांगणारे डॉक्टर babasahebambedkar म्हणतात, शाहीनं हात निळे करावे, शाहीने हात निळे करावे आणि शिक्षण शिकावे, आणि शिक्षण शिकावे. शिक्षण शिकणंच नुसतं कामाचं नाही, तर ते शिक्षण आपण अंगीकारलं पाहिजे. नुसतं आपण जातीभेदीय शिक्षण घेणं कामाचं नाही, नुसतं आपण जातीभेदीय शिक्षण घ्यायचं कामाचं नाही, तर त्या शिक्षणाच्या भरोशावर आपण अनेकांचे पोट भरू शकलो पाहिजे. अनेकांना, समाजातील अनेक घटकांना, मागासलेल्या घटकांना आपण पुढे आणण्याची शक्ती आपल्यात असली पाहिजे. डॉक्टर babasahebambedkar यांच्या स्वप्न असे होते की देशात जातीभेद नसावा, धर्म निरपेक्षता असला पाहिजे. हे राष्ट्र धर्माच्या आधारावर या देशात जातीय दंगली नसली पाहिजे, धर्माच्या नावावर या देशात कोणतेच कायदे नसले पाहिजे, कोणतीच कानून नसली पाहिजे. मात्र या देशात आज कायद्याच्या भरोशावर सुव्यवस्था नावाची व्यवस्था राहिलेली नाही आहे. तर या देशात 106 डाव संविधान बदलून टाकलं गेलं. या देशात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाची हत्याच हत्या केल्या गेली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, स्त्री नुसती घरापुरती मर्यादित नसली पाहिजे, तर ती या देशातल्या प्रत्येक त्या कामासाठी असली पाहिजे. त्यांच्या महत्त्व स्वप्नापैकी एक वेतनदरी कमी असली पाहिजे. सर्वात मोठं स्वप्न जे डॉक्टर babasahebambedkar पुरुष आणि स्त्रीमध्ये असलेली वेतनदरी असमान आहे. कामाचा मोबदला पुरुषाच्या बदला स्त्रीला कमी दिला जातो, मात्र काम तेवढेच करावे लागते. यासाठी त्यांनी वेतनदरी कमी करण्यावर विशेष भर दिला. तसेच स्त्री शिक्षणाला, पुरुषाला जेवढे शिक्षण आहे तितके स्त्रीला सुद्धा असलेच पाहिजे. स्त्री समाजातील सुद्धा पुरुषाच्या तितकेच एवढे कार्य करण्यासाठी महत्वाची आहे. संसारातले दोन चाकाच्या बरोबरी स्त्री आणि पुरुष हे दोघांनाही समान असेल तर मग वेतना आणि कामामध्ये का, घराच्या वाटणीमध्ये असो की मग जमिनीच्या वाटणीमध्ये असो, दोघांनाही समान हक्क असले पाहिजे. स्त्री एवढाच हक्क पुरुषाला आहे तर पुरुषाला का नसावा? प्रथमतःच माझ्या या सगळ्या गोष्टीला मी सांगता सांगता अवघं दिवस जाईल, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विचाराचं घडीमोड आणणं खूप मोठं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार हे एवढे मोठे, एवढे प्रबल्य आहे की त्यांच्यावर आपल्याला चालणं, त्यांच्या आपल्याला अंगीकारणं हे खूप कठीण आहे. डॉक्टर बाबासाहेबांचे विचार घेणारी विचारधारा आज आपल्या भारतात प्रत्येक स्त्रीच्या जवळ आहे. प्रत्येक स्त्री आज मोठ्या मोठ्या हुद्द्यावर पोहोचली आहे. मग ते राष्ट्रपती असो की वैमानिक, सैनिक असो की वकील, शिपाई असो की मग प्रिन्सिपल, शिक्षक असो की मग एखादी रेल्वे चालक, आज प्रत्येक क्षेत्रात महिला आहे. तुम्हाला वाटते काय हो की कल्पना चावला सारखी बाई अंतराळात गेली असती? आज सुनीता विल्यम यांनी आपल्या भारतीय मुलाची ती महिला आज आंतरराष्ट्रीय स्पेस स्टेशनला जाऊन आली. किती मोठं कार्य आहे. आज आपल्या देशातील महिला राष्ट्रपती झाले. दोन राज्यांच्या म्हणजे दिल्लीच्या रेखा गुप्ता मुख्यमंत्री आहे आणि पश्चिम बंगालच्या ममता बॅनर्जी मुख्यमंत्री आहे. आज पुरुष त्या पदासाठी झगडावाद देत आहे एका स्त्रियांना. म्हणजे नुसतं आपण समजू शकतो की त्यांनी संविधान लिहिलं, त्या संविधानाच्या जोरावर आज स्त्री काय करू शकते, संविधानाच्या जोरावर आज स्त्री काय कुठे जाऊ शकते. आज पुरुषाच्या खंबीरतेवर आधारावर पुरुषांना स्त्रीचा आधार घेऊन, पुरुषांना स्त्रीचा आधार घेऊन पद चढावी लागतात आहे. आज नुसत्या स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या नाही, तर त्या पुरुषांच्या पुढे जाण्याची शक्ती स्त्रियांनी ठेवलेली आहे. स्त्रियांना नुसते आरक्षण नाही, तर आज स्त्रिया खरोमध्ये सत्यात उतरवत आहेत. इतके बोलून मी माझे दोन शब्द थांबवितो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
श्रोते प्रेक्षक हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. Spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.